नाटक, डान्स, गायन माणसाला व्यक्त होणे शिकविते आणि ज्याला व्यक्त होता येते त्याचा व्यक्तिमत्व विकास हमखास घडतो. त्यामुळेच रंगमंचावर काम करणारे कधी निराश होत नाहीत, असे मत पीपल्स कला मंचचे अध्यक्ष विवेक राऊत यांनी व्यक्त केले. पीपल्स कला मंचाच्या नाट्य अभिनय व व्यक्तिमत्व विकास शिबिराच्या समारोपीय कार्यक्रमाच्या वेळी ते बोलत होते. दिनांक एक मे ते दहा मे पर्यंत पी के एमचे शिबिर स्थानिक गटसाधन केंद्रात सुरू होते. त्याचा समारोपीय कार्यक्रम रॉयल पॅलेस इथे पार पडला. यावेळी विचारपीठावर सौ वैशाली राऊत, मंगेश उल्हे, गौरी नवलकर, प्रशांत शिरभाते, आरती खेतान, मनीषा हटवार, साम टीव्हीचे अमर घटारे, यशवंत पाटील आदी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांच्या कलेचे उत्कृष्ट सादरीकरण करण्यात आले. वय वर्ष सहा ते सोळा पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी नृत्यासह मूकनाट्य, पथनाट्य, नाटिका, गायन यांचेही सादरीकरण विद्यार्थ्यांनी केले. सर्व शिबिरार्थ्यांना प्रशस्तीपत्र देण्यात आले. तसेच मनस्वी महल्ले आणि संकेत उज्जैनकर याला बेस्ट शिबिरार्थी म्हणून गौरविण्यात आले. तर दहा दिवस योगाचे धडे देणारे श्री राम जाधव व नृत्य शिक्षक संतोष सुरकर यांचाही सत्कार करण्यात आला. शिबिराच्या दहा दिवसात चित्रकला, जंगल भ्रमण, स्टेज डेअरिंग, भाषणकला, नाटक, नृत्य, गायन इत्यादी विषयांवर विविध तज्ज्ञांकडून मार्गदर्शन करण्यात आले होते. यावेळी संचालन ऋषिकेश शेंडे याने तर आभार प्रदर्शन तेजस लहाने याने मानले. शिबिराच्या यशस्वीतेसाठी प्राची भैसे, मयूर शिदोडकर, मंगेश बोरीकर, विजय दवाळे, अनिल गोंडसे, वर्षा गादे, प्रमोद तागडे, रणजित राजूरकर यांनी अथक परिश्रम घेतले. AS news महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.